अ, महाराष्ट्र भूमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं मी प्रथमतः हार्दिक स्वागत करतो. आणि आज आपण अ, या महाराष्ट्र भूमी अ, प्रस्तुत यशस्वी उद्योजकाची प्रगतीकडे वाटचाल या माध्यमातून आपण करडे येथील श्री गणेश कैलास वाघमारे अ, यांच्या हॉटेलला महाराष्ट्र भूमीच्या प्रतिनिधींनी त्या ठिकाणी भेट दिलेली आहे. अ, त्यांचं हॉटेलचं नाव आहे हॉटेल अ, प्रसन्न. आपण पाहूयात महाराष्ट्र भूमीच्या सर्व प्रतिनिधींनी त्यांच्या हॉटेलला जाऊन खास बातचीत केली आमच्या कैलास अ, वाघमारे यांच्याशी.
नमस्कार, मी शिरूर तालुका प्रतिनिधी, Maharashtrachi Bhumi. आज आपण आलेलो आहोत शिरूर ते अ, चौफुला रोड. तर चौफुला रोड या ठिकाणी अ, करडे अ, या गावात आलेलो आहोत. तर आज या ठिकाणी आपण प्रसन्न हॉटेल प्रसन्न हॉटेलला भेट देणार आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकता की या ठिकाणी खेळण्यासाठी लहान मुलांना एक अ, मोठं असं ग्राउंड आहे, मैदान आहे आणि तसंच घसरगुंडी अ, खेळण्यासाठी आहे. मुलं या ठिकाणी खेळताना आपण पाहत आहोत. तसे अ, भरपूर मोठं असं ग्राउंड आहे आणि प्रसन्न हॉटेल एकदम सुंदर असं पद्धतीने या ठिकाणी बनवलेलं आहे, हे आपण पाहू शकता या ठिकाणी.
नमस्ते, बोला ना.
सर, आपलं नाव?
विपिन चंद्रकांत लंगे.
अ, आपण या ठिकाणी या प्रसन्न हॉटेलला अ, जेवणासाठी आला, तर या हॉटेलला जेवणासाठी आपण कधीपासून येत आहे?
ओपनिंग पासून.
म्हणजे हॉटेल सुरू झाल्यापासून आपण या ठिकाणी अ, जेवणासाठी येत आहे.
सर्व.
तर या ठिकाणी अ, असं जेवणामध्ये स्पेशल काय आहे इथलं?
स्पेशल म्हणजे तसं बेसिकली आम्ही नॉनव्हेज खातो, कधी मध्ये व्हेज.
तर म्हणजे दोन्ही पण या ठिकाणी बेस्ट मिळते तुम्हाला, चांगली क्वालिटी मिळते.
चांगल्या क्वालिटी वाटते.
नमस्ते सर.
नमस्ते.
सर, आपलं नाव?
युवराज पानसरे.
अ, आपण या ठिकाणी प्रसन्न हॉटेलला जेवणासाठी आलेले आहात, तर या ठिकाणी या हॉटेलला आपण कधीपासून जेवणासाठी येत आहे?
मला वाटतं सुरुवातीला गुरुदत्त नाव होतं तेव्हापासून मी आता आतापर्यंत कंटिन्यू येतो जेवण.
तर अ, म्हणजे या हॉटेलचं नाव सुरुवातीला गुरुदत्त होतं, त्यानंतर आता
त्यावेळेस प्युअर व्हेज होतं, आता नॉन व्हेज ऍड केल्यामुळे प्रसन्न हॉटेल झालेलं.
म्हणजे पूर्वी या हॉटेलचं नाव गुरुदत्त होतं, तर आता प्रसन्न केलंय आणि प्रसन्न हॉटेल केल्यामुळे या ठिकाणी व्हेज आणि नॉन व्हेज तुम्हाला दोन्ही पण मिळते. तर या ठिकाणी स्पेशल काय आहे आणि इथं क्वालिटी किंवा सर्वोत्तम जेवणासाठी काय मिळतं या ठिकाणी?
स्पेशल मटन रान, मटन रान एक क्वालिटी एक नंबर.
मटन रन, मटन रनची क्वालिटी एक नंबर आहे का इथं?
हा, एक नंबर.
अं,
नॉनव्हेजला सर्वच आहे, पण स्पेशल इथं मटन रान म्हणून प्रसिद्ध आहे.
म्हणजे या ठिकाणी आपण आताच अ, सरांना विचारलं तर त्यांनी या ठिकाणी सांगितलं प्रसन्न या हॉटेलला अ, मटन रान हे एक स्पेशल आणि एक अ, चांगल्या पद्धतीचं मिळतंय. नमस्ते सर.
नमस्ते, बोला.
सर, आपलं नाव?
प्रशांत गायकवाड.
प्रशांत गायकवाड. तर अ, या ठिकाणी प्रसन्न हॉटेलला आज आपण या ठिकाणी जेवणासाठी आलेलो आहात. तर या ठिकाणी आपण कधीपासून येत आहे जेवणासाठी?
तर आम्ही एक अ, इथे मागं लोडिंगला आलो होतो, गाड्या लोडिंगला, तर आम्ही कंटिन्यू येतो. एक महिना झालं येतो, एक आठवड्यातून एक दिवस असतोयच. तरी जेवणाची क्वालिटी वगैरे उत्तम आहे.
म्हणजे तुम्ही आठवड्यातून एक दिवस तरी या ठिकाणी जेवणासाठी येत आहे.
हो, एक एक दिवस.
तर या ठिकाणी अ, आपण आज अ, काय खाता या ठिकाणी?
यात आम्ही व्हेज हंडी आणि बैंगन भरता घेतलेला आहे.
म्हणजे आज तुम्ही या ठिकाणी व्हेज जेवण करताय?
हो, व्हेज व्हेजच.
तर व्हेज मध्ये कसं काय, काय क्वालिटी कसं काय?
नाही, उत्तम क्वालिटी आहे, काही अडचण नाही.
नमस्ते.
सर, आपलं नाव?
शांताराम फंड.
अ, शांताराम पंत, बाभुळसर खुर्द.
खुर्द.
तर अ, या ठिकाणी अ, आपलं गाव बाभुळसर खुर्द हे किती लांब आहे इथून?
इथून अं, तीन आणि पाच आठ किलोमीटर.
आठ किलोमीटर आहे. मग आठ किलोमीटर अंतरामध्ये एखादं हॉटेल नाही का दुसरं?
दुसरे हॉटेल आहेत, परंतु प्रसन्न म्हणजे पहिल्यापासून आमच्या जवळच असल्यामुळं आम्ही इथेच येत असतो कायमच.
बरं, इथलं स्पेशल काय आहे इथं? म्हणजे अ, की बाबा अशी काय क्वालिटी तुम्हाला मिळते की तुम्ही आठ किलोमीटर इथं रात्रीच्या अगदी आता आठ वाजले तर या ठिकाणी तुम्ही जेवणासाठी आलाय?
स्टार्टरमध्ये ना मला chicken sixty five, chicken chilli असे चांगले आयटम भेटतात, म्हणजे असा विषय. आणि बाकी जेवण पण चांगलं भेटतं, त्यामुळे आम्ही इथेच येतो. आमच्या तिकडे नगर हायवेवर भरपूर हॉटेल आहेत, परंतु आम्ही निवांत म्हणून एक चांगलं ठिकाण बा आपल्या जवळच म्हणून या ठिकाणी येतो.
म्हणजे या ठिकाणी स्पेशल आणि चांगली क्वालिटी मिळते तुम्हाला जेवणासाठी, उत्तम.
चांगलं उत्तम एकदम.
नमस्ते मॅडम.
नमस्कार.
मॅडम, आपलं नाव?
माझं नाव विद्या सचिन परे.
अ, या ठिकाणी प्रसन्न हॉटेलला आज आपण आठ वाजता या ठिकाणी आलेलो आहात. तर या ठिकाणी अ, तुम्ही कधीपासून येत आहे?
नाही, आम्ही फर्स्ट टाइमच आलो, ऑन the way लागला. आम्ही शिरूरला राहतो, पण आता ट्रॅव्हलिंग करून आल्यानंतर फर्स्ट टाइम आलो. आम्हाला बाहेरून छान वाटलं हॉटेल, त्यानंतर आतमध्ये आल्यानंतर पण क्लीन वगैरे खूप छान होतं. म्हणजे जेवणाची चव तर छानच आहे, पण त्याबरोबर बाकीच्या गोष्टीही गृहीत धरल्या पाहिजे, क्लीन वगैरे. परत स्टाफ पण खूप कोऑपरेटिव्ह आहे, छान वाटलं एकदम.
म्हणजे या ठिकाणी आपल्याला अ, सुरुवातीला आपण बाहेरून आपण ऑन the way चाललो होता शिरूरला, तर या ठिकाणी आपल्याला हॉटेल छान दिसलं. त्यानंतर तुम्ही आतमध्ये एंट्री केली. आतमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी असणारी अ, सुविधा किंवा या ठिकाणी असणारी अ, सर्व म, जे या ठिकाणी सुंदर अशा पद्धतीचं हॉटेल दिसतंय आतमध्ये आल्याच्या नंतर. आणि मग त्यानंतर तुम्ही या ठिकाणी जेवणासाठी आला तर या ठिकाणी अ, आपल्याला अ, आज आपण या ठिकाणी काय जेवण केलं?
आम्ही आता भरपूर खाल्लंय. दाल तडका, रोटी, butter naan garlic, paneer chilli, soup, manchow soup आणि चिकन सिक्स्टी फाय.
तर अ, ते ठे- अ, तुम्ही जे आज जेवण केलं तर ते खाऊन तुम्हाला कसं प्रसन्न वाटलं की कसं वाटलं?
नावाप्रमाणेच प्रसन्न वाटलं.
म्हणजे आपण या ठिकाणी आता या मॅडम कडून माहिती घेतली तर त्यांनी सांगितलं की हॉटेलचं नाव प्रसन्न आहे, तर त्यांना त्या नावाप्रमाणेच या हॉटेलमध्ये जेवण करून प्रसन्न असं वाटलेलं आहे.
नमस्ते.
अं, आपलं नाव मॅडम?
रेश्मा नवनाथ दंडवते.
आपण कुठून आलात?
आम्ही शिरूरवरून आलेलो आहे.
का बरं शिरूरवरून काय एवढं आम्हाला?
अं, प्रसन्न हॉटेल बद्दल ऐकलं होतं आम्ही की तिथे जेवण वगैरे छान आहे, त्यामुळे व्हिजिट देण्यासाठी आलो आणि फॅमिलीसाठी स्पेशल रूम्स वगैरे आहे तिथे, त्यामुळे इथे आलो.
म्हणजे या ठिकाणी अं, तुम्ही फॅमिली सहित आलेला आहात आणि या ठिकाणी असणारे फॅमिली व्यवस्था पाहून तुम्ही या ठिकाणी जेवण करण्यासाठी आला, तर या ठिकाणी अं, जेवण कसं मिळेल आपल्याला?
जेवण एकदम छान होतं, क्वालिटी छान होती जेवणाची आणि माझ्या पूर्ण फॅमिलीला जेवण आवडलेलं आहे.
त्यासाठी अं, तुम्ही प्रसन्न हॉटेलला आला आणि प्रसन्न हॉटेलचं जेवण आपल्याला अगदी प्रसन्न नावासारखेच वाटले.
हो, प्रसन्न नावासारखेच आहे, प्रसन्न करणारे.
म्हणजे या ठिकाणी मॅडमने सांगितलं की हॉटेलचं नाव प्रसन्न आहे आणि प्रसन्न हॉटेल सारखं ते जेवण सुद्धा प्रसन्न झालेले आहे. नमस्ते सर.
नमस्ते.
सर, आपलं नाव?
दत्तात्रय वाळके.
आपण या ठिकाणी प्रसन्न हॉटेलला कशासाठी आलेला आहात?
माझा मित्र राजेंद्र जगदाळे पाटील आणि नवनाथ वाळके या दोघांचा आज वाढदिवस आणि वाढदिवस साजरा करण्यासाठी आमचे मित्र गणेशजी वाघमारे यांनी त्यांच्या प्रसन्न हॉटेलवरती अगदी सर्वांसाठी चांगली सोय करून दिलेली आहे. रोजचे जवळजवळ दहा ते पंधरा जणांचा या ठिकाणी वाढदिवस साजरा होत असतो आणि आज आमच्या दोन मित्रांचा वाढदिवस आम्ही याच ठिकाणी साजरा करण्यासाठी आलो.
म्हणजे या ठिकाणी वाढदिवस साजरा करण्यासाठी तसेच जेवणासाठी सर्व गोष्टी या ठिकाणी उपलब्ध आहेत.
हा हा अतिशय अगदी सुंदर लहान मुलांना खेळणीपासून तर ते अगदी वृद्ध लोकांना बसण्यासाठी त्यांनी अगदी छान प्रकारे या ठिकाणी पार्किंगची तर भली मोठी अगदी सुसज्ज अशी व्यवस्था त्यांनी करून दिलेली आहे. परंतु त्याचबरोबर लहान मुलं असतील किंवा इतर तुमचे अं, वृद्ध व्यक्तींसाठी पार्किंगची सगळी व्यवस्था त्यांनी अगदी चांगल्या प्रकारे या ठिकाणी सर्वांसाठी उपलब्ध करून दिली आहे आणि त्यांचे दर पण अतिशय चांगले आहेत, सगळ्यात महत्वाचं. आणि त्याचबरोबर त्यांची जी मॅनेजमेंट आहे ते बी अगदी बाहेरून आण- अं, मुलं बोलवलेली आहेत त्यांनी, अं, अगदी त्या मॅनेजमेंटचे कोर्स झालेले त्यांच्या हॉटेल मॅनेजमेंटची आणि अगदी टापटीप आणि सुसज्ज असं हॉटेल त्यांनी या ठिकाणी अं, चालू केलेलं आहे.
अं, धन्यवाद सर. आताच या ठिकाणी आपल्याला सरांनी एक अं, प्रसन्न हॉटेल बद्दल एक अ, उत्तम अशी आणि सुंदर माहिती दिलेली आहे. तर सर, अ, या ठिकाणी आपण अ, कधी जेवण केलं असेलच ना, योग आला असेल?
हमेशा ज्या ज्या वेळेस आमच्या पार्ट्या असतात किंवा इतर वेळेस आम्ही जेवायला येतो, त्यावेळेस आवर्जून प्रसन्न हॉटेलवरती आम्ही सगळे मित्र येत असतो आणि अतिशय म्हणजे अगदी मनमिळाऊ स्वभावाचा मालक या हॉटेलला लाभलेला आहे आणि अगदी सर्वांची छानपैकी तो व्यवस्था करून देत असतो प्रत्येकाची. स्वतः काउंटरवर बसून इतरांसाठी तो काय हवं काय नको हा म- स्वतः खात्रीने विचारपूस करीत असतो.
अ, या हॉटेलचं स्पेशल जेवण काय, म्हणजे क्वालिटी किंवा स्पेशल?
या ठिकाणी त्यांनी नॉन व्हेज जे आपण रान म्हणतो ते या हॉटेलची स्पेशालिटी आहे आणि अगदी अ, चविष्ट तो पदार्थ या ठिकाणी बनवला जातो आणि इतरही जे पदार्थ आहेत तुमचे व्हेज मध्ये असतील किंवा नॉन व्हेज मध्ये असतील, अतिशय सुंदर प्रकारचे जेवण या ठिकाणी असतं.
नमस्ते.
आपलं नाव?
परी राणे.
आपण प्रसन्न हॉटेलला कशासाठी आलेलो आहात आज?
बर्थडे सेलिब्रेशन साठी आलेलो होतो आणि जेवण पण करायला आलो होतो.
अ, तर या ठिकाणी अ, आपण प्रसन्न हॉटेलला बर्थडे सेलिब्रेशन करण्यासाठी आलेलो आहात.
हा.
तर आज आपला बर्थडे, तर सर्वप्रथम तुम्हाला Maharashtrachi Bhumi चॅनलच्या वतीनं अ, खूप खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी आपण बर्थडे सेलिब्रेशन केला.
हा, केलं. इथे बर्थडे सेलिब्रेशन करून म्हणजे एक खूप छान फील झालं. म्हणजे असे डेकोरेशन बऱ्याचशा जागी नसतं, ते इथं होतं आणि इथल्या जेवणाची टेस्ट पण छान आहे. म्हणजे मी ऐकलंय भरपूर वेळा, इथे जेवण केल्यावर पण छान वाटेल.
म्हणजे या ठिकाणी अ, आपण खास बर्थडे सेलिब्रेशन करण्यासाठी आलेलो आहात.
हा, बर्थडे सेलिब्रेशन.
तर कसं वाटलं या ठिकाणी?
एक नंबर, म्हणजे एक नंबर, त्याच्यापेक्षा पण जास्त बोललं तरी काही हरकत नाहीये.
अ, आपण या ठिकाणी प्रसन्न हॉटेलच्या किचन मध्ये आलेलो आहोत. तर या ठिकाणी आपण मगाशी पाहिलेलं आहे की या ठिकाणी अगदी अ, स्वच्छता आणि अ, टापटीपणा कशा पद्धतीने आहे. तर आपण आता किचनच्या अ, जे अ, या ठिकाणी स्वयंपाक करतात त्यांना आपण काही ते, अ, विचारू आणि त्यांच्याकडून माहिती घेऊ. अ, नमस्ते सर.
नमस्ते सर.
अ, सर, आपको हिंदी आती है या मराठी?
सर, हिंदी आती है.
हिंदी तो ठीक है. सर, आपका नाम?
मेरा नाम अमित नेगी.
अ, तो आठ साल से काम कर रहे हैं?
मैं यहाँ पे चार साल से काम कर रहा हूँ.
अ, तो यहाँ पे जो मालिक है उनका स्वभाव कैसा है?
उनका स्वभाव बहुत अच्छा है सर, और फ्रेंडली है और काफी केयर करते हैं स्टाफ की.
अ, तो यहाँ पे आप अ, जो किचन में अ, जो बनाते हो, अ, यहाँ पे स्वयंपाक बनाते हो, तो अ, कैसा अ, कैसा फील करते हैं आप यहाँ पे?
यहाँ पे अच्छा है, सब क्लीन है, नीट एंड क्लीन है और अच्छा बनता है.
नमस्कार.
सर, आपलं नाव?
मी गणेश वाघमारे.
सर, आपण या ठिकाणी अ, जे प्रसन्न हॉटेल सुरू केलंय, तर हे हॉटेलच का सुरू केलं किंवा हाच व्यवसाय का निवडला आपण, हॉटेल हा व्यवसाय?
हा, मला पहिल्यापासून हॉटेलची आवड होती. माझ्या वडिलांचं छोटंसं हॉटेल होतं, तेव्हापासून हॉटेल लाईनची आवडच आहे मला.
म्हणजे अ, पहिल्यापासून म्हणजे वडिलोपार्जित थोडक्यात हॉटेल हा व्यवसाय आपला.
हा, वडिलांपासून चालत आलेलं आहे.
तर परंतु अ, मग ज्यावेळेस वडिलांनी हॉटेल सुरू केलं तर त्यांना अ, किंवा तुम्हाला समजा हॉटेल सुरू करताना आर्थिक असतील किंवा इतर ज्या अडचणी असतील, म्हणजे त्या अडचणींचा समस्यांचा सामना करावा लागला असेल ना आपल्याला काहीतरी,
शंभर टक्के ते व्यवसाय करताना प्रत्येक गोष्टी यातच.
तर कुठल्या कुठल्या अडचणींचा सामना करावा लागला त्यावेळी आपल्याला?
आर्थिक अडचणी नवीन नवीन सुरुवात केल्यानंतर अं, जे भांडवल असतं, धंदा होईलच असं काही नाही, एवढा कामगार, लाईट बिल, सगळ्या गोष्टी याचं एक नियोजन करावं लागतं. एखाद्या महिन्यामध्ये धंदा कमी झाला खिशातून टाकावं लागतं, तर समतोल राखावा लागतो सगळ्या गोष्टीचा.
तर या ठिकाणी आपण जे हॉटेल सुरू केलंय, प्रसन्न या नावाने हॉटेल सुरू केलंय, तर या ठिकाणी अ, महिला असतील किंवा जे अ, इतर बाहेरून जे गिराईक किंवा कस्टमर या ठिकाणी येते, तर त्यासाठी आपण अ, बुवा कुठले कुठले अ, जे जेवण आहे, म्हणजे ते मेनू असतील, कुठले कुठले मेनू आपण या ठिकाणी ठेवलेले आहेत?
माझ्याकडे ना मेनू कार्ड मध्ये पाचशे प्लस वेगवेगळे पदार्थ आहेत. म्हणजे आमच्यामध्ये काही स्पेशल चिकन रान आहे, व्हेज हंडी काळा मसाला गावरान तुपात बनते आमच्याकडे, अं, गावरान अं, मसाले आहेत सगळे आम्ही स्वतः बनवतो, घरगुती आमची रेसिपी आहेत. काही बरेचसे असे भरपूर फेमस असे फिश मध्ये
तरी सुद्धा या ठिकाणी जे कस्टमर येतात त्यांना या ठिकाणी अ, आम्ही आता बाहेर माहिती घेतलीच, पण तरी आम्हाला तुमच्याकडून ऐकायचंय की स्पेशल इथलं जे स्पेशल आहे ते काय आहे आपलं?
पंजाबी डिशेस, चायनीज फॅमिली भरपूर हे करतं आणि चिकन रान आहे, व्हेज हंडी काळा मसाला आहे, पिठलं भाकर सुद्धा आमची एकदम अं, लोकांना खूप आवडते.
म्हणजे पिठलं भाकर सुद्धा आपली या ठिकाणी टेस्टी
आहे, शेवगा हंडी, मशरूम हंडी काळा मसाल्यातली खूप छान, म्हणजे भरपूर रिस्पॉन्स येतो.
अ, तर या ठिकाणी आपण अ, हे हॉटेल सुरू केलं. अ, हे हॉटेल अ, जे आपण ही जागा निवडली, हा परिसर निवडलाय, तर हा परिसर अगदी नयनरम्य ठिकाणी आहे आणि खरोखर या ठिकाणी अजून आपण कुठल्या कुठल्या सुविधा किंवा जे कस्टमर येणार आहेत त्यांना कुठल्या कुठल्या सुविधा या ठिकाणी देत आहे?
लवकरच आमची शेजारी काही जागा शिल्लक आहे, त्यामध्ये आता आमच्याकडे एम I D C वाढते आणि लॉजिंगच चाललंय आमचं प्रपोजल मध्ये, आता बाकीच्या परवानगी येणे वगैरे करण्याचं चालू आहे. बाकीचं असं आमचं नियोजन आहे त्या काही दिवसामध्ये.
बाहेर मुलांना खेळण्यासाठी, बाहेर मुलांना खेळण्यासाठी, त्याच्यानंतर
हा, आता भरपूर सारखं असं फवारंदा खेळायला आहे. अजून ऍक्टिव्हिटी करत राहतोय मी, असं नाही सेल्फी पॉईंट वगैरे असं कायम माझं बदलत राहतं.
पार्टी करण्यासाठी किंवा काही महिलांना स्वतंत्र व्यवस्था किंवा काही अशा काही सुविधा,
आहेत ना, पार्टी लॉन आहे आपलं, अजून पार्टीसाठी दोन आपले हॉल आहेत नाही का, त्यासाठी आपण त्याचे काही पैसे घेत नाही, जेवणाचं बिल होईल असं काही असं चालू असतं.
म्हणजे आपलं येणारे त्यांच्यासाठी आपण पार्टी असेल किंवा काही सुविधा असेल त्याचे आपण कुठले पैसे किंवा अमाऊंट घेत नाही.
नाही नाही, पार्टी हॉलचं म्हणजे जे साऊंड पार्टी लॉन वगैरे ते वापरतात, स्टेज वगैरे आहे आपली, साऊंड सिस्टीम आहे, पण त्याचं काय आपले एक्स्ट्रा चार्जेस घेत नाही, ते फ्री ऑफ कॉस्ट वापरायला असतं.
तर हा व्यवसाय सुरू करताना किंवा आपल्या जे कुटुंब आहे, फॅमिली, त्याचा काहीतरी आपल्याला सपोर्ट किंवा काही पाठिंबा,
भरपूर त्यांच्या पाठिंब्याशिवाय काही होत नाही. सकाळचे आमचे मिसेस असतात, आई असते दिवसभर, ते आम्ही जास्तीत लक्ष देतो किचन मध्ये, त्यांचं सगळं तेच बऱ्यापैकी ते हँडल करतात किचन.
म्हणजे आपल्या आई वडिलांचा असेल, फॅमिलीचा असेल, कुटुंबाचा आपल्याला पूर्णपणे आधार आहे हे हॉटेल सुरू करण्यात.
हो हो हो, त्यांच्या आधाराशिवाय नाही करू शकत मी, एकटा काय करू शकत.
तर आता जो महाराष्ट्र भूमीच्या वतीने आपल्याला एक युवा उद्योजक म्हणून पुरस्कार दिला जातोय, तर त्याबद्दल आपण आमच्या प्रेक्षकांना काय सांगाल?
प्रेक्षकांना सांगायचं म्हणलं तरी तुमच्या या वृत्तपत्राने माझी निवड केली, ते मला मला स्वतःला एक अभिमानास्पद आहे. छोट्या उद्योजकाला तुम्ही एवढा सन्मान करताय. माझं जे झाले म्हणजे माझ्या आयुष्यात मी काय खर्च प्रवास केलाय तो तुमच्या मार्फत जगासमोर येतोय, नवीन उद्योजकाला त्याची चालना भेटते, त्याच्यातून काहीतरी घेण्यासारखं आहे, तर तुम्ही प्रोत्साहन देताय,
म्हणजे तुम्हाला म्हणायचं आहे की महाराष्ट्राच्या भूमीच्या वतीने जो आता युवा उद्योजक तुम्हाला जो पुरस्कार दिला जातोय, तर आता जे इथून पुढे जे उद्योजक तयार होतील किंवा जे उद्योजक आहेत
त्यांना प्रेरणा भेटणार ना. नक्कीच
त्यांना प्रेरणा भेटेल आणि त्यांनी असेच नवनवीन व्यवसाय करावे.
नक्कीच नक्कीच, व्यवसाय आलाच पाहिजे, मराठी माणूस कमी व्यवसायामध्ये आला पाहिजे, उतरला पाहिजे, केलं पाहिजे, मेहनत केली पाहिजे.
तर निश्चितच आता आपल्याला सरांनी सांगितल्या पद्धतीने या ठिकाणी महाराष्ट्राच्या भूमीच्या वतीने जो युवा उद्योजकांना पुरस्कार दिला जाणार आहे तो खरोखरच त्यांना अभिमानास्पद वाटला. आणि हा पुरस्कार सर आपण कुणाला समर्पित करू इच्छिता?
आई वडिलांना
म्हणजे यामध्ये खऱ्या अर्थानं आपण जे आई वडिलांना पुरस्कार समर्पित करू इच्छिता तर त्यांचं श्रेय म्हणायचं याच्यामध्ये,
शंभर टक्के त्यांच्याच वारसाने मी इथपर्यंत आलो. हॉटेल वारसा त्यांनी घेतला त्यांनी.
म्हणजे वडिलोपार्जितच व्यवसाय आहे असं म्हणायचं तुम्हाला.
हा हा नक्कीच नाही.
ओके, मी शिरूर तालुका प्रतिनिधी विजय कांबळे, Maharashtrachi Bhumi.